नमस्कार मित्रांनो, आपल्यासमोर आहे आता नाही का बकासूरच्या गोट्यावरची टीम, नऊ चर्चेत दोन कार्यकर्ते.
नमस्कार.
तर नमस्कार.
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 हा, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव सिद्धांत मानगुडे.
माझं सायराज टाके.
तुम्ही कुठं राहता?
सुजगावमध्येच.
आम्ही बकासूर राहतो, तिथेच राहतो. त्यांच्यापाशी इथं घर जवळ आहे आमचं.
हा का. मग बकासूरचं नियोजन तुम्ही कसं करता गोठ्यावर बकासूर असल्यावरती?
बकासूर आता जर उद्या मैदान असेल तर आम्ही आदल्या दिवशी देतो नाही का, जेवण वगैरे करून येतो.
हो.
मग सगळे आपले मुली शेट्टे असतात गोट्यावरती. मग आम्ही बारा एक वाजता पाणी तापवायला येतो.
हो, म्हणजे लांब मैदान असल्यावर.
अडीच, हो मैदान असलं.
हो.
मग पाणी तापवायला घेतलं की तवर पाणी तापस तवर दोन अडीच वाजतात. मग बैल धुवायला येतो. बैल धुवून झालं की मग सगळी पोरं वगैरे आंघोळ करतात. आम्ही असं तीन चार पाच वाजता निघतो, जसं मैदान लांब असेल तसं.
हा का. म्हणजे मग मैदान आधी असल्यावर तुम्हाला सांगतात का मैदान आहे म्हणून?
हा, शेठ सांगतात आम्हाला आधी मैदान आहे की तुम्ही आपल्याला जायचं उद्या.
हां
मग आम्ही आवरून येतो आमचं गोट्यावरती.
हां. तसंच आपल्या ब- गोठ्यावरती किती बैल आहे आणखीन?
आपल्या गोट्यावर आता दोन तीन मोठे बैल आहे आणि पाच सहा वासरे आपल्याकडे.
हा का.
हा, त्यांचं नियोजन आता तरी पावसाळ्यामुळे आपल्या इथं लय चिकचिक आहे, त्यामुळे त्यांचं नियोजन आता नाही सध्या तरी.
त्यांचं नियोजन कसं असतं? हम्म.
तसं आपलं साम्राज्य पाळायलाच असतंय.
हो.
बाकीचे वासरं असतात त्यांना आपलं
त्याचं नियोजन कधी, साम्राज्य कधी मैदानात दिसेल तुम्हाला आता?
साम्राज्याचं आता काय आहे ते पत्र्या पत्र्या नव्हत्या पायाला, आता पत्रे केलेत आपण कालच.
हो. आता कधी मैदानात दिसेल?
तर तर चालू आहे व्यायाम, त्याला व्यायाम चालू आहे, दिसणार लवकरच धमाका.
हो. अजून मग आपला लाल्या भाई एक आहे गोठ्यावरती, त्याचं नाही पळाला आदातला.
लाल्या बाई परवा पळाला. हो, आदातला पळाला.
चालतंय चालतंय. अजून बबन शेठ आणि आपले कबीरा कुठं आहे?
ते नगरला गेलं जरा सांभाळायला.
नाशिक.
हा का, घोड्या बैलामध्ये.
पाऊस हा, पाऊस काळामुळे आपली जरा येते ना आपला बैल पोळा आता बावीस तारखेला लवकरच पुढल्या महिन्यात,
मग ते कधी येणार आहे आता इकडे? हम्म. चालेल.
बैल पळायला पण धप्पा आहे
तेव्हा आणते
हा, मोठा धप्पा आहे का?
सर्वाला. हो.
हो.
आता बकासूर कधी पाहताना दिसेल?
बकासूर आता उद्या पाळायला जाणार आहे.
हा का. उद्या उद्या कोणा संग पायरा काय असेल?
आम्हाला
नियोजन ते आम्हाला नाही सांगत, नियोजन ते मामांनाच माहित असते.
हो का. हो.
नियोजन ते आम्हाला काही कळत नाही. जवळ गोट्यात बैल बैल येत नाही तवर तर आपल्याला कळतच नाही.
आम्हाला फक्त सांगतात आदल्या दिवशी मैदान आहे, तयारीत राहा.
चालतंय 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 चालतंय.